अनंत कोटी ब्रह्मांड नाईक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु विश्वात्मक गुरुदेवांच्या कोटी -कोटी अठरा जुलै श्रीराम साक्षीत्वाने राहणाऱ्याला दुःखाची बाधा नाही देहबुद्धी आहे तोवर म्हणजे मी तेही आहे ही भावना आहे तोपर्यंत काळजी राहणारच काळजी मनातून असते जोवर जोवर संशय फिटत नाही परमेश्वराचा आधार वाटत नाही तोवर काळजीही मनाला सोडित नाही कुंडलीतल्या ग्रहांच्या अधिकाराची मर्यादा देहापर्यंतच असते पैसा किती मिळेल हे त्यावरून सांगता येईल भगवंताकडे किती कल आहे हे सांगता येईल पण भगवंताची प्राप्ती होईल की नाही हे सांगता येणार नाही मनुष्य जन्म येऊनही भगवंताची प्राप्ती झाली नाही तर जीवाचे फार नुकसान आहे भगवंताच्या प्राप्तीची मनापासून तळमळ लागायला पाहिजे एकदा का अशी तळमळ लागली की मनुष्य वेडा बनतो आणि कोणी संत भेटला की निवांत होतो संत आपल्यावर येणारी संकटे नाहीशी करीत नाही तर त्या संकटाची भीती नाहीशी करतात संकटापेक्षा संकटाची भीतीच आपल्याला फार घाबरवून सोडते आपल्याला जे कळले ते लोकांना कळून लोक सुखी होऊ द्या हा संतांचा एकच हेतू असतो संत विषयावर मालकी गाजवितात जगाला जिंकणे एक वेळ सोपे पण स्वतःला जिंकणे कठीण आहे संत स्वतःला जिंकून जगात वावरत असतात संत साक्षित्वाने जगात राहतात आणि साक्षित्वाने राहणाऱ्याला दुःखाची बाधा होत नाही संतांच्या संगतीत राहून त्यांच्या आज्ञेत राहून आपण आपल्या मनातले सर्व संशय नाहीसी करावे वास्तविक संतांच्या आज्ञेचे एकनिष्ठपणाने जो पालन करतो त्याचे संशय आपोआप दूर होतात जोवर संशय आहे तोवर असमाधान आहे समाधान हे आपले आपल्यालाच घ्यायचे असते म्हणून ज्याला समाधानी राहायचे आहे त्याने फार धडपड करू नये जशी स्थिती येईल त्या स्थितीत स्थिती समाधानात राहावे कचेरीचे विचार आपल्या बरोबर घरी आणू नयेत ते तिथेच ठेवावे घरातले वातावरण शुद्ध आणि निसंशयाचे असावे भोळे पण एक प्रकारे चांगले ती भाग्याची गोष्ट आहे जो योग भ्रष्ट असतो त्याच्या अंगी भोळे पण असते जसे कल्याण स्वामींच्या अंगी होते झालेल्या गोष्टी विसरून जाण्यातच खरा आनंद आहे पण ते विसरणे कृत्रिम कृत्रिमपणे न आणता भगवंताच्या स्मरणात राहिल्याने आली पाहिजे म्हातारपणे मन आणि शरीर फार नाजूक बनते त्यावेळी शरीर सुद्धा बरे राहिला आनंद हे फार मोठे औषध आहे हसावे खेळावे लहान मुलात मिसळावे थट्टा विनोद करावा काहीही करावे पण आनंदात राहावे ज्याचा आनंद कायम टिकला त्याच्याच जन्माचे सार्थक झाले समाधान ही परमेश्वराची खरी देणगी आहे ती मिळवण्याचा उपाय म्हणजे भगवंताचे स्मरण होय गोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सचिदानंद श्री सद्गुरु विश्वात्मक मृदेव की जय श्रीराम